देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येणार म्हणून नाशिकचा चकचकाट पाहायला मिळाला. मात्र पंतप्रधानांची पाठ फिरते न फिरते तोच पुन्हा एकदा pathardi फाटा ते विल्होळी परिसरात कही पे अंधेरा कही पे उजाला अशी परिस्थिती नागरिकांना अनुभवायला मिळते. 12 जानेवारी रोजी आदरणीय पंतप्रधान हे नाशिक दौऱ्यावर होते. या निमित्ताने नाशिक महानगरपालिका हात धुवून कामाला लागली. परंतु पंतप्रधानांची पाठ फिरते न फिरते तोच पुन्हा रस्त्यावरील पथदीप काही चालू तर काही बंद अवस्थेत असल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. पंतप्रधान येणार म्हणून नाशिक महानगरपालिकेने केलेला देखावा 26 जानेवारीच्या आतच काही ठिकाणी बंद पडलेला असल्याने नाराजगी व्यक्त केली आहे. स्ट्रीट लाईटला लावण्यात आलेली तिरंगी लाइटिंग ही किमान 26 जानेवारीपर्यंत तरी चालू ठेवावी अशी अपेक्षा pathardi फाटा ते विल्होळी परिसरात ये जा करणाऱ्या नागरिकांनी नाशिक मनपाकडे व्यक्त केली. देशाचे आदरणीय पंतप्रधान हे नाशिक दौऱ्यावर येणार म्हणून नाशिकच्या सर्वच दिशा झगमगलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. मात्र pathardi फाटा ते विल्होळी परिसरात आता काही ठिकाणी पथदीप बंद असल्याने नागरिकांनी नाशिक मनपाच्या तात्पुरत्या झगमगाटाकडे आता आश्चर्य व्यक्त केलंय. Star 24 Fast News साठी दिलीप तुकाराम दातीर, सिडको.